लहुजी सेवा दलाचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बैठकीचे आयोजन. लहुजी सेवा दल मंगरूळपीर यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा युवकांचे प्रेरणास्थान, मातंग समाजाचे आराध्य दैवत, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जिल्हास्तरीय जयंती उत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात तथा उत्साहात साजरा करण्याचे योजिले आहे. याच अनुषंगाने मंगरूळपीर येथे तालुकास्तरीय साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समितीचे गठन करणे असून या संदर्भात दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस शनिवार रोजी क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक परिसरात बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीदरम्यान मंगरूळपीर तालुक्यात होणारा साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती सोहळ्याचे पुढील रूपरेषा ठरविणे असून या बैठकीस वाशिम जिल्ह्यातील तमाम मातंग बांधवांनी व लहुजी अण्णाभाऊ चाहत्यांनी तथा लहुजी सेवा दलाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन लहुजी सेवा दलातर्फे करण्यात आले आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.